सातारा जिल्ह्यामध्ये सातत्यानं मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार होत आहे आणि त्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतोय की सातारा जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात यावा. एकंदरच सातारा जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त करण्यात येण्याचं कारण म्हणजे या गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये साताऱ्यामध्ये साधारणपणे 22 घटना अन्याय अत्याचार छोट्या मोठ्या घडलेल्या आहेत. एकंदरच शासनाचा आणि प्रशासनाचा या घटनेवरती अजिबात वचक नाही. जर एखाद्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला तर मात्र आरोपीला मोकाट सोडलं जाते या आणि आरोपींना अटकपूर्व जामीन घेण्याकरता किंवा आरोपींना अभय दिलं जाते या. आणि याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतोय. गोजाल्यामध्ये आमच्या सूरज शिरवंतचा जो बळी गेलेला आहे तो बळी म्हणजेच खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून केलेली आत्महत्या आहे आणि त्या आत्महत्या नसून तो एक प्रकारचा खून आहे. त्या नराधमांनी सूरजच्या कुटुंबियाला, आज त्याची पत्नी इथं आमच्या बरोबर आहे, त्याची आई आपल्या बरोबर आलेली आहे. आज एक सांगायचं आम्हाला वाटतंय की त्या लहान मुलां म्हणजे त्या सूरजच्या लहान मुलांच्या पायातली पैंजणं सुद्धा या लोकांनी व्याजापोटी काढून घेतलेली आहेत. त्याच पद्धतीने त्याचा अमानुषपणे छळ केला गेलेला आहे आणि अशा माध्यमातून त्याला सातत्यानं टॉर्चर करण्यात आलं त्या कुटुंबियाला आणि त्या कुटुंबियाला टॉर्चर केल्यामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्या आत्महत्या नसून तो खून आहे. सातत्यानं मी परवा SP साहेबांना बोललो, त्यांना आरोपींना अटक का केली जात नाही? आज 15-16 दिवस झालं तरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम तिथल्या DYSP madam करत आहेत आणि त्या DYSP मॅडमचा आम्ही प्रथमतः निषेध व्यक्त करतोय. त्यानंतर पुसेगावमधला प्रकार तसाच आहे. एक वायरमॅन महावितरणचा नालायक बिल भरण्याच्या नावावरती महिलांना मेसेज करतो. रिपब्लिकन पक्षातल्या माझ्या दलित समाजाच्या महिला, दलित शोषितांच्या महिला, वंचितांच्या महिला, अबला, वृद्ध, म्हातारे यांना जर येणाऱ्या काळामध्ये जर कुणी अशा प्रकारचं अन्याय देणार नसेल तर येणाऱ्या काळामध्ये न्याय घेण्यासाठी आम्ही आता आमची युवक आघाडी, महिला आघाडी सज्ज झालेली आहे. बिरडावलेल्या प्रशासनाला जाग आणण्याकरता आम्ही आज थाळी आंदोलन केलेलं आहे.